जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक श्रीयुत ल ग तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक त्र्याण्णव. प्रपंच कर्तव्य म्हणून मनापासून करावा, पण मन प्रपंचात नसावं. प्रपंच मनापासून पण कर्तव्य बुद्धीनं करावा, पण मन प्रपंचात नसावं. हे श्री महाराजांचं म्हणणं ऐकून एका भक्तानं विचारलं, हा दुहेरी व्यवहार एकाच मनाला एकदम कसा करता येईल? त्यावर श्री महाराज म्हणाले, माणसाला मन एकच असलं तरी त्याची दोन चार अंग एकदम काम करीत असतात. नुकतंच लग्न झालेला माणूस कचेरीत काम करीत असतानाच आपल्या पत्नीच्या चिंतनात असतो. गोंदवल्यास येऊन इथल्या कार्यक्रमात भाग घेत असतानाही तुमची आपल्या मुलाबाळांची, घरदाराची आठवण चालूच असते. मग त्याच मनाला प्रपंचाच्या गोष्टी करीत असताना तितक्याच तादात्म्यानं भगवंताची आठवण ठेवायला शिकवणं अशक्य का वाटावं? हा एक अभ्यास आहे. प्रपंचातल्या गोष्टी करता करता तोंडानं भगवंताचं नाम सतत घ्यावं, हाच तो अभ्यास. ही होती आठवण क्रमांक त्र्याण्णव. आता ऐकूया आठवण क्रमांक चौऱ्याण्णव. व्यवहारातल्या अडचणीला परमार्थातल्या संधीचं स्वरूप द्यावं. एकदा गोंदवल्यास पुष्कळ समाज होता आणि अनपेक्षितपणे अर्धा तास जोराचा पाऊस पडला. लोकांनी निजायचं कुठं अशी अडचण निर्माण झाली. तेव्हा श्री महाराज म्हणाले, या अडचणीतून अगदी सोपा मार्ग आहे. प्रत्येकानं दुसरा निजला आहे किंवा नाही याचा शोध घेऊन मगच आपण निजावं. रात्रभर नामस्मरणात आणि भजनात काळ घालवावा, म्हणजे पहाट केव्हा झाली हे कळणारच नाही. नामाचा आनंद मनमुराद लुटावयास मिळेल. रात्रभर निजणं हे रोजचंच आहे. एखाद्या रात्री अशी हरिजागर करण्याची संधी मिळाली तर ती भगवंताची कृपा आहे असं का मानू नये? रामानं कृपा केली आणि पाऊस आला असं समजावं. ही होती आठवण क्रमांक चौऱ्याण्णव. सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.